नमस्कार मित्रांनो, आज आपण अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत आणि विषयाचं नाव आहे की वजन कमी करण्यासाठी कोणता माइंडसेट पाहिजे. जो आपला टार्गेट आहे वजन कमी करण्याचा आणि तो टार्गेट पूर्ण करण्यासाठी कोणता माइंडसेट पाहिजे, त्या माइंडसेटबद्दल आपण आज बोलणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरू करूया. वजन कमी करण्यासाठी ध्येय का महत्त्वाचं आहे ते आता आपण बघूया. हे बघा मित्रांनो, ज्यावेळेस तुमच्या डोक्यात आलं आहे की तुम्हाला वजन कमी करायचं आहे त्यावेळेस तुम्हाला टार्गेट ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही स्वतःसाठी एक टार्गेट दिलं, तुम्ही ध्येय निश्चित केलं की तुम्हाला वजन कमी करायचं आहे, त्यावेळेस तुम्ही स्वतःपासून मोटिवेट राहाल आणि जो तुमचं वजन कमी करण्याचा जो टार्गेट आहे तो तुम्ही चांगल्या पद्धतीने अचीव करू शकतात. Because तुम्ही स्वतःला टार्गेट दिलेलं असलं तर तुम्हाला थोडी प्रेरणा भेटेल, नाहीतर तुम्ही सिरियस नसणार. तुम्हाला वजन कमी करायचं आहे पण तुम्ही प्रामाणिकपणे ती गोष्ट करू नाही शकणार. त्यामुळे सर्वात पहिले तुम्ही स्वतःला टार्गेट द्या की मला वजन कमी करायचं आहे आणि वजन कमी करत असताना मी माझ्या पद्धतीने 100% देण्याचा प्रयत्न करेल, हे तुम्हाला स्वतःला सांगायचं आहे. पॉईंट नंबर 2, हे बघा, टार्गेट कसा दिला पाहिजे. आता हे लक्षात ठेवा, तुम्हाला ज्या वेळेस वजन कमी करायचं आहे त्यावेळेस तुम्ही टार्गेट जो दिला आहे तो अतिशय नॉर्मल द्या, सोपा देण्याचा प्रयत्न करा, जास्त टार्गेट देऊ नका. तुम्ही असं सांगा स्वतःला की एका महिन्यामध्ये मला फक्त माझ्या शरीराची 5% चरबी कमी करायची आहे, असं स्वतःला टार्गेट द्या. त्याचनंतर अशी सुरुवात करा की मला एका आठवड्यामध्ये, एक वीकमध्ये मला जास्तीत जास्त 1 किलो वजन कमी करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि तो नाही झाला तरी काही हरकत नाही, असं स्वतःच्या माइंडला सांगायचं आहे आणि तुमचा जो प्रवास आहे त्यासाठी पुढे गेलं पाहिजे. वजन कमी करत असताना तुम्ही जो टार्गेट दिला आहे तो प्रॅक्टिकल देण्याचा प्रयत्न करा. जो तुम्ही स्वतःला वजन कमी करण्याचा टार्गेट दिलेला आहे तो अतिशय छोटा देण्याचा प्रयत्न करा. Because तुम्ही जास्त देऊन दिला आणि तो तुमच्याकडनं अचीव नाही झाला, तुम्ही जो स्वतःला जो ध्येय दिलेला आहे वजन कमी करण्याचा आणि तो तुमच्याकडनं पूर्ण नाही झाला तर तुम्ही थोडं नाराज होणार आणि तुम्ही जो वजन कमी करण्याचा जो तुमचा प्रवास आहे तो थोडा तुम्ही कमी करू बसणार. त्यामुळे टार्गेट अतिशय छोटा द्या आणि तुमच्याकडनं तो होईल या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करायचा आहे. पुढचा पॉईंट आहे की तुमचा आवडता वर्कआउट करा. म्हणजे तुम्हाला जो वर्कआउट करायला आवडतो तो प्रकारचा वर्कआउट करायचा आहे. तुम्हाला रनिंग करायला आवडत असेल, जॉगिंग करायला आवडत असेल, सायकलिंग करायला आवडत असेल, yoga करायला आवडत असेल, तुम्हाला काही करायला आवडत असेल ते तुम्ही करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमच्या माइंडला थोडी त्या गोष्टीची सवय पडेल, हळूहळू ती सवय पडेल तर तुम्ही तुमचा इंटरेस्ट वजन कमी करण्यासाठी तुमचा इंटरेस्ट वाढेल. त्यामुळे तुमचा आवडता वर्कआउट करण्याचा प्रयत्न केला तर तुमचा जो स्टॅमिना आहे, तुमची जी क्षमता आहे, तुमची जी एनर्जी आहे ती वजन कमी करण्यासाठी तुम्हाला ती चांगल्या पद्धतीची प्रेरणा मिळणार आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही सुरुवात करणार आहे, सुरुवात ही फक्त एक आठवड्याचा द्या आणि एक वीकमध्ये तुम्ही सुरुवातीला पहिले 30 मिनिटं करायचं आहे, नंतर 35, 40, 45, 1 तासपर्यंत एक वीकमध्ये जाण्याचा प्रयत्न करा. याच्याने तुमचा अतिशय हळूवारपणे तुमचा स्टॅमिना वाढत जाईल आणि ज्यावेळेस तुम्ही एक आठवडा तुमचा वर्कआउट तुम्ही करणार आहे तर ज्यावेळेस तुमच्या माइंडमध्ये एक पॉझिटिव्ह सकारात्मक एनर्जी येईल त्यावेळेस तुम्हाला अजून पुढचा एक आठवडा ह्या पद्धतीने तुम्ही एक एक आठवडा वाढवा आणि नक्कीच तुम्ही तुमचा एक महिन्याचा टार्गेट आहे तो पूर्ण करू शकणार आहे. त्याचमुळे आणि तुम्ही ज्यावेळेस तुम्ही वर्कआउट आहे, तुम्ही जो वर्कआउट करणार आहे त्याचा तुम्ही टायमिंग फिक्स ठेवा मित्रांनो, because तुमचं शरीर असं आहे ना, तुमच्या शरीराला ती हॅबिट लावणार, जी सवय लावणार तिला 20-25 दिवस लागतात हे प्रत्येकाला माहिती आहे. त्यामुळे तुमच्या शरीराला जो तुमचा वर्कआउट आहे तो वर्कआउटचा टाईम आहे तो फिक्स ठेवा. प्रयत्न करा, सकाळी करायचा असेल तर सकाळी करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला संध्याकाळी टाईम भेटत असेल तर संध्याकाळी करण्याचा प्रयत्न करा. हा, एखाद्या दिवशी तुमचा वर्कआउट एखाद्या दिवशी मिस होऊ शकतो, त्याला काही हरकत नाही, पण तुमचा जो टायमिंग आहे तो टायमिंग फिक्स करण्याचा प्रयत्न करा, टायमिंग फिक्स ठेवा. त्यामुळे तुमच्या शरीराला एक चांगल्या पद्धतीची सवय लागेल आणि बस तुम्ही नक्कीच करू शकणार. आणि स्वतःला नक्की सांगायचं, ज्यावेळेस तुम्हाला असं वाटलंय की यार आज मला वर्कआउट करण्याची इच्छा नाही, आज मला कोणताही व्यायाम करण्याची इच्छा नाही, त्यावेळेस स्वतःला सांगण्याचा प्रयत्न करा की हा जो तुम्ही टार्गेट दिला होता स्वतःला की मी टार्गेट का दिलेला आहे आणि हा टार्गेट पूर्ण मला करायचा आहे, भलेच कितीही प्रॉब्लेम आले, स्वतःला सांगायचं आहे की हा मी करणार आहे आणि मी करू शकतो. स्वतःला एक पॉझिटिव्ह सकारात्मक गोष्ट नेहमी सांगत राहा की मी हे करू शकतो, मला करायचं आहे आणि मी हे करू शकतो. कारण कोणतीही गोष्ट तुम्हाला करायची असेल त्यासाठी तुम्हाला थोडं स्टार्टिंगला प्रॉब्लेम येऊ शकतात. जे प्रॉब्लेम आहे वजन कमी करण्यासाठी खूप प्रॉब्लेम येतात, ते प्रॉब्लेम तुम्ही अतिशय हळूवारपणे एक एक प्रॉब्लेम इग्नोर करत गेले तर नक्कीच तुम्ही आज जो मी विषय घेतला होता की वजन कमी करण्यासाठी जो टार्गेट आहे आणि तो टार्गेटेड माइंडसेट कसा असला पाहिजे ते तुम्ही नक्की अचीव करू शकतात. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.